मेथी मटरच्या सीझनमध्ये एकदा तरी व्हायला पाहिजे असा प्रकार तो म्हणजे मेथी मटर मलाई. तर हॉटेल किंवा रेस्टॉरंटमध्ये जाऊन आपण जास्तीचे पैसे देण्यापेक्षा या पद्धतीने घरीच बनवा, कमी पैशामध्ये मस्त घरभर पुरेल इतकी भाजी होईल. तर त्यासाठी इथे मी साधारण 10 ते 12 काजू त्याच्या पाकळ्या करून घेतलेल्या आहे आणि भिजवलेला आहे आणि त्याचबरोबर 3 चमचे इतकं मगज बी ते सुद्धा दोन्ही गरम पाण्यात साधारण 10 मिनिटांसाठी भिजत ठेवायचं आहे. त्याचबरोबर आता कढईमध्ये साधारण एक 3 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे आणि 4 मध्यम आकाराचे कांदे उभ्या फोडी चिरून घेतलेला आहे ते टाकून घेतलेलं आहे. आता गॅसचा फ्लेम मोठा ठेवूनच आपल्याला कांदा हलकासा रंग चेंज होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. साधारण एक 6 ते 7 मिनिटांनंतर कांदा हलकासा रंग चेंज झालेला आहे. यामध्ये 8 ते 10 लसूण पाकळ्या, 2 इंचाचं आलं आणि त्याचबरोबर 3 मध्यम आकाराचे टोमॅटो उभ्या फोडी चिरून घेतलेले आहे ते सुद्धा टाकून घेतलेले आहे. थोडीशी कोथिंबीर सुद्धा सोबतच टाकून घेतलेलं आहे. आता हे सगळं आपण वाटण्यासाठी तयारी करत आहोत. भाजीसाठी वाटण जे लागतं ते इथे आपण तयार करत आहोत आणि अर्धा चमचा इतकं मीठ टाकून घेतलेलं आहे, जेणेकरून आपले सगळे जिन्नस छान असं नरम असं वाफतील किंवा भाजल्या जातील. तर या ठिकाणी एखाद मिनिटं भाजून घेतल्यानंतर यामध्ये 8 ते 10 इथे मी टाकून घेतलेलं आहे हिरवी मिरची. कमी तिखटाच्या हिरवी मिरची आहे त्यामुळे 8 ते 10 वापरले. तिखट असलेली असेल तर प्रमाण तुम्ही कमी करू शकता. आता हे सगळे जिन्नस छान असं परतून घेतल्यानंतर आता ताटामध्ये काढून घेऊया. थंड झालं की मिक्सरच्या भांड्यामधून प्युरी तयार करून घ्यायचे, पाणी न टाकता तयार करून घ्यायचं आहे. आता मेथी मटर मलाई म्हटलं की मेथी आलीच, तर या इथे मी एक मध्यम आकाराची मेथीची जुडी छान स्वच्छ निवडून घेतलेली आहे. त्यानंतर धुवून त्याला बारीक असं चिरून घेतलं, जमेल तेवढं बारीक आपल्याला चिरून घ्यायचं आहे. कढईमध्ये 2 चमचे तेल टाकून मेथीची भाजी पहिल्यांदा या पद्धतीने परतून घ्यायचं. यामधले एक्स्ट्राचं पाणी काढून टाकायचं. या पद्धतीने जर परतून घेतलं की भाजीमधला थोडंसं कडवटपणा जे असतो ते निघून जातो आणि भाजी छान अशी चव येते. आता ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. आणखीन 2 चमचे तेल टाकून इथे मी साधारण 1.5 कप इतकं मटार टाकून घेतलेले आहे. आता ताजे मटर आहेत त्याला थोडंसं भाजून घेऊया. तर या ठिकाणी हलकंसं डाग लागेपर्यंत आपल्याला हे मटर गॅसचा फ्लेम मोठा ठेवून भाजून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आता इथे आपले मटरसुद्धा छान असं हलकंसं भाजल्या गेलेले आहेत. आता ताटामध्ये काढून घेऊया. त्याच कढईमध्ये इथे मी साधारण एक 4 चमचे तेल, अर्धा चमचा जिरे त्यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि सोबतच आपण कांद्या टमाट्याचे जे वाटण केलं होतं ते सुद्धा टाकून घेतलेलं आहे. तर या ठिकाणी आता हे सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं आणि पावडर मसाले सुद्धा सोबतच टाकून घ्यावं, कारण आपण वाटण्यासाठी कांदा टोमॅटो ऑलरेडी भाजलेलंच होतं. आता इथे मी 1 चमचा इतकं धने पावडर आणि 1 चमचा इतकं गरम मसाला आणि अर्धा चमचा इतकं हळद आणि 1 चमचा इतकं इथे मी भाजले जिऱ्याची पूड टाकून घेतलेली आहे. तर ही भाजी जास्त करून पांढऱ्या पद्धतीची म्हणजे पांढऱ्या कलरची असते, काही ठिकाणी पिवळ्या कलरची सुद्धा असते. तर आवडीनुसार तुम्ही हळद यामध्ये वापरू शकता किंवा तुम्हाला आवडत नसेल, पांढऱ्या कलरची आवडत असेल तर त्यानुसार तुम्ही हळद यामध्ये नाही टाकलं तरीही चालू शकतो.
तर इथे मी काजू आणि मगजबी जे होते ते मिक्सरला थोडंसं पाणी टाकून फिरवलेलं होतं, ते पेस्ट टाकून घेतलेलं आहे आणि सोबतच परतून घेतलेले मटर आणि मेथीची भाजी ते सुद्धा टाकून घेतलेलं आहे. चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. तर मीठ आपण कांदा टोमॅटो भाजताना टाकलेलं होतं, त्यामुळे बेतानी टाकायचं लक्षात ठेवा. आता हे सगळं जिन्नस पहिल्यांदा परतून घ्यायचं, एखाद मिनटं झाकून ठेवायचं, पाणी टाकायचं, घाई गडबड करायची नाही. एखाद मिनटं कमी गॅसवर वाफून घ्यायचं, तोपर्यंत मलईची तयारी करून घेऊया. कपभर इतकं मलई मी म्हणजेच दुधावरची साय छान असं फेटून घेतलेलं आहे. त्यामधले छान असं एकसारखं दुधासारखं करून घ्यायचं किंवा एकसारखं क्रीमसारखं करून घ्यायचं चमच्याने. आणि आता ते सगळं छान व्यवस्थित क्रीम इथे आपली तयार झालेली आहे आणि भाजीसुद्धा वाफल्या गेलेली आहे. तर इथे मी मिक्सरच्या भांड्यात साधारण ग्लासभर इतकं पाणी टाकून यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता हे सगळं पाणी आपल्याला यामध्ये टाकून घेतल्यानंतर एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. सोबतच थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकून घेतलेली आहे. आता इथे आपल्याला जास्तीचा पाण्याचा वापर करायचा नाही, भाजी थोडीशी लपतपी अशी असायला पाहिजे, जास्त पातळ नको किंवा अगदी जास्त घट्ट नको. तर भाजी छान शिजली, एखाद मिनटं आपल्याला अशाच पद्धतीने शिजून घ्यायचं आहे. त्यानंतर आता यामध्ये टाकायचं आहे मलई, म्हणजेच फेटून घेतलेलं जे दुधावरची साय आहे ते टाकून घ्यायचं आहे. आता दुधावरची साय यामध्ये टाकून घेतल्यानंतर एक 2 चमचे सायसुद्धा बाजूला ठेवलेला आहे, ते लास्टला आपल्याला सर्व करते वेळेस टाकून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आता मलाई टाकल्यानंतर एकदा पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घेऊया, अर्धा मिनटं शिजून घेऊया. तर या ठिकाणी इथे तुम्ही बघू शकता मस्त ती अशी आपली मेथी मटर मलाई तयार झालेली आहे. तर या ठिकाणी या पद्धतीची भाजी मस्त रेस्टॉरंट किंवा हॉटेल पद्धतीची तयार झालेली आहे. एकदा या पद्धतीने नक्की ट्राय करून पहा, तुम्हालाही आवडेल. तर 2 चमचे जे मलाई होते ते या पद्धतीने सर्व करायची ताटावर. साध्या आणि सोप्या पद्धतीचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.